दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र, वणव्यामध्ये गारव्यासारखा मैत्रीच्या या ओळीच्या विपरीत धक्कादायक घटना Buldhana जिल्ह्यात घडली असून वाढदिवसाच्या दिवशीच दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मित्र असावे पण ते जीवाला जीव देणारे, मात्र Buldhana जिल्ह्यातील चिखली येथे मित्र जीव घेणारे निघाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सविस्तर माहिती अशी की पाच जुलै रोजी संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास चिखली गजानन नगर येथील रहिवासी एकतीस वर्षीय संतोष जगदाळे यांचा त्या दिवशी जन्मदिवस होता. गजानन नगर येथील त्यांचे मित्र वाढदिवस साजरा करण्यासाठी जमले होते. संतोषचा वाढदिवस करायचा म्हणून मित्रांनी संतोषला बाहेर आणले. यावेळी त्यांचा मित्र आरिफ खान रहीस आणि धीरज पंडितकर हे देखील तिथे उपस्थित होते. आरिफ हा सर्पमित्र असून तो नेहमी विविध प्रकारचे साप वागवतो. संतोष जगदाळे यांचा वाढदिवस साजरा करत असताना आरिफ व धीरजने त्यांच्याजवळील विषारी साप संतोषच्या हातात देण्याचा प्रयत्न केला. यात सर्पदंश झाल्याने संतोष अस्तव्यस्त पडला. त्यात त्याचा मृत्यू झाल्याचे समजले. या धक्कादायक घटनेनंतर मृतक संतोष जगदाळे यांच्या वडिलांनी तक्रारीवरून पोलिसांनी आरिफ खान रहीस, धीरज पंडितकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भागवतकर करीत आहेत.
दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तीन मित्र संतोष, धीरज आणि आरिफ हे वाढदिवस सेलिब्रेट करायचा असं म्हणून संतोष याच्या घराजवळून निघाले. धीरज याच्या घरासमोर त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सोबत आरिफ जो सर्पमित्र देखील आहे यानं बरणीमध्ये एक साप नेलेला होता. तो त्या सापासोबत फोटो काढण्यासाठी धीरज याने तो साप संतोष याच्याकडे दिला आणि त्यावेळेस संतोषच्या हातात साप आल्यानंतर तो त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला चावला. साप चावल्यामुळे आरिफ आणि धीरज याने त्या संतोषला योगीराज हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केले, परंतु उपचार पूर्ण होण्याच्या आधीच त्याचा डिस्चार्ज करून त्याला धीरज याने त्याच्या घराच्या समोर आणून ठेवले. रात्रीच्या दरम्यान त्याला योग्य उपचार न मिळाल्याने संतोष याचा रात्रभरात मृत्यू झाला. धीरज आणि आरिफ या दोघांनी त्याला साप हातात घ्यायला लावल्यामुळे आणि तो साप चावल्यामुळे संतोष याचा मृत्यू झाला अशी तक्रार संतोषचे वडील देविदास विठोबा जगदाळे यांनी पोलीस स्टेशन चिखली येथे दिली. त्यांच्या तक्रारीवरून धीरज आणि आरिफ या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास P S I Bhagwatkar Saheb, Chikhli police station हे करीत आहेत.